मित्रांनो नमस्कार. आपल्याला एक भावनाप्रधान अशी एक कविता माझी ऐकवायची आहे. प्रसंग असा आहे की अहमदाबादला मंदिराच्या अंगणामध्ये चाफ्याचं झाड लावलं होतं. त्या चाफ्याच्या झाडावरती बरंच मोठं झालं, नंतर फुलं वगैरे यायला लागली. चिमणीनं घरटं एक सुंदरसं असं बांधलेलं होतं. पाऊस आला जोरदार, चाफ्याचे पानावरनं टपटप थेंब पडत राहिले. नंतर बरेच दिवस त्या अंड्या त्या घरट्यामध्ये त्या पक्ष्यांनी अंडी पण दिली होती. पण काही दिवसांनी पाहिलं, पाऊस थांबल्यानंतर एक दिवस ते घरटं पाहतं तर रिकामच, ते रिकामच राहिलं. नंतर बरेच दिवस त्याची वाट पाहत राहिले ते, पण ती चिमणी ती फिरकलीच देखील नाही. आपल्या मानवी जीवनातही असं काही घडतं. बघूया. चाफा बोलला. आपण ती कविता, एक गीत ऐकलं असेल, चाफा बोलेना चाफा चालेना चाफा खंत करी. तेव्हा या ठिकाणी चाफ्याची खंतही तुम्हाला दिसून येईल. ऐकूया चाफा बोलला. चाफा बोलला बोलला, कळवळला हळहळला, चाफा बोलला. सोडून कुठे गेली चिमणी ह्या घरट्याची, भीती का वाटली तिजला कुण्या मांजराची. सोडून कुठे गेली चिमणी ह्या घरट्याची, भीती का वाटली तिजला कुण्या मांजराची, की भृंग रावणाची की काक मानवाची. का न वाटली तिजला ही जागा भरवशाची. नाजूक म्हणून गेली का सोडून चाफयाला, या नाजुकानच तर दिला थारा त्या नाजुकाला. कळवळाई कळवळला येई जीवा या, कळवळा येई जीवा या, हळहळही खूप वाटे. ऊरही भरून येई येईल का ती पहाटे. नाजूक म्हणून तिजला दिला होता सहारा, नाजूक म्हणून तिजला दिला होता सहारा, मलाच म्हणून नाजूक का केला तिनं पोबारा.
किती वाट बघू, किती वाट बघू मी, अर्ध्यात सोडून गेली, स्वप्नावरी माझ्या ती पाणी फिरवून गेली. स्वप्नावरी माझ्या ती पाणी फिरवून गेली. चाफा बोलला बोलला, चाफा बोलला बोलला, चाफा ढसढसा रडला, रडून मोकळा तो झाला, चाफा निजला निजला, चाफा बोलला बोलला, कळवळला हळहळला, चाफा बोलला. सत्य परिस्थिती लक्षात घेता सुचलेले हे शब्द, ह्या भावना आपण स्वीकाराल ही आशा आहे. आता एक देवाचा संदेश ही कविता आपल्याला ऐकवतो, ऐका. देव म्हणतोय सुरुवातीला, दिसतो तुला माझा माल, हं? दिसतो तुला माझा माल, दिसत नाही ती माझी कमाल. कणव भुकेल्यांची एवढी दाखवतोस, कणव भुकेल्यांची एवढी दाखवतोस, स्वतः घरी स्वतःपुरतंच का शिजवतोस? कणव भुकेल्यांची एवढी दाखवतोस, स्वतः घरी स्वतःपुरतंच का शिजवतोस? मी तर साऱ्यांना सारच दिलं आहे, बुद्धीनं तुमच्या सारच गमावलं आहे. एका दाण्याचे हजार दाणे कोण बरं देतं? त्यातले तू दीन दुबळ्यांना कितीसे देतोस? तुमच्याच बुद्धीनं अर्थशास्त्र निर्माण केलं, श्रमापोटी अन्न कुणी बरं ठरवलं? तुमच्याच बुद्धीनं अर्थशास्त्र निर्माण केलं, श्रमापोटीचं अन्न कुणी बरं ठरवलं? का नाही देत अन्न फुकट सर्वांच्या पोटाला? का नाही देत अन्न फुकट सर्वांच्या पोटाला? लागतील सारे खुशीनं आवश्यक त्या कामाला. कामं करायला अनेक गोष्टी उपलब्ध आहेत, अन्नासाठीच्या कामातच तू बराच कष्टी आहेस. काम तर करावंच लागेल, काम तर करावंच लागेल, नुसतं लोळून चालणार नाही. अन्न फुकट मिळालं तरी काम काही चुकणार नाही.
हे देवाचे शब्द ऐकून मानव म्हणतो, चुकलो देवा, चुकलो देवा, दया करावी, आता मी एकच करीन. चुकलो देवा, दया करावी, आता मी एकच करीन. माझ्या जेवणाआधी दारात अतिथी देवाची वाट पाहीन, अतिथी देवाची वाट पाहीन. धन्यवाद. शेवटी नावात काय असतं आणि नावात काय दिसतं ह्या दोन छोट्या कविता आपण असं ऐकवीत आहेत. ऐका. नावात काय असतं? नावात काहीच नसतं. नावात काय नसतं? नावात सगळंच असतं. त्याचं नाव काढू नकोस म्हणायचं का असतं? प्रत्येकजण नावासाठीच धडपडत असतो. ठेवलेलं नाव का कुणी बदलत असतं? नाव काढण्यासाठी साहित्यिकांना शक्य असतं. नाव काढणं साहित्यिकांना शक्य असतं. कुणी केशवसुत, कुणी केशवकुमार असतं. आई बाप बदलत नाहीत, आई बाप बदलत नाहीत, साऱ्यांनाच नाव असतं. कुणी गोविंदाग्रज तर कुणी कुसुमाग्रज. काही झालं तरी बदलतात का पूर्वज? पुत्र सुत म्हणून कुणी आईवडिलास मोठं करतं, अग्रज म्हणून कुणी भावा बहिणींना गोवतं. अमुक वल्लभ अमुक पती म्हणून पत्नीच का आणत नाहीत? अमुकाची पत्नी आईचा पुत्र म्हणून सहसा कोणी लिहित नाही, नाही का? नावात काय असतं म्हणे? नावात काहीच नसतं. पण नावात काय नसतं? नावात सगळंच असतं. पण आता एक नावात काय दिसतं? नावात काय दिसतं? पाहणाऱ्याला जात, बघणाऱ्याला धर्म, दिसत नाही फक्त कर्म. नावात काय दिसतं? पाहणाऱ्याला जात, बघणाऱ्याला धर्म, दिसत नाही फक्त कर्म. चोखा बंका गोरा वाल्या सेना तुका नामा ज्ञान्या, देवाचे हे भक्त सारे विसरती जात धर्म सांगण्या. व्यासादी मुनी असोत की वसिष्ठ विश्वामित्र, संत ऋषींचे कार्य पाहून होती गलित गात्र. मूळ पुसेना कुणी नदीचे, मूळ पुसेना कुणी नदीचे, ना पुसती ऋषींचे कूळ. जाणत्याला सारे ठावे काय खरे आणि काय ते खूळ. नावात काही नसतं तर नावच कशाला असतं? असले असते सारे मानव, नावच कोणाला नसतं. म्हणती सारे लेकुरे अंतो अमुचा पिता.
म्हणती सारे आम्ही लेकुरे अन तो आमुचा पिता. मानत नसू तो, मानत नसू तो तरी हा का बा लोटता? मानत नसू तो तरी हा का बा लोटता? नावात काय दिसतं? पाहणाऱ्याला जात, बघणाऱ्याला धर्म, दिसत नाही फक्त कर्म. धन्यवाद.